नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उन्हाळा स्पेशल थंडगार काकडीचा कुरकुरीत डोसा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर इथे बघा, एक मोठी काकडी घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता काकडी बऱ्याच प्रकारची भेटते, हिरवी असते, सफेद असते. तर इथे मी हिरवी काकडी घेतलेली आहे. आता याचे देठाचा आणि जो फुलाचा बाजूचा भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि आता आपल्याला ही काकडी किसून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी मोठी किसणी घेतलेली आहे आणि त्या किसणीवर आपल्याला ही काकडी किसून घ्यायची आहे. पटकन अशी किसल्या जाते. काकडी ही कडक असली तर पटकन अशी ही किसल्या जाते. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला काकडी ही किसून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण सगळी काकडी ही किसून घेतलेली आहे. आता इथे मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही काकडी घालून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला साहित्य घालायचं आहे. तर बघा, इथे मी 1 कप जाड रवा घेतलेला आहे, तुम्ही कोणताही घेऊ शकता. आता त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडीशी कोथिंबीर. त्यानंतर इथे घालायचं आहे 2 चमचे फ्रेश दही आणि इथे घेतलेले आहे मी जी बिटांची पानं असतात त्या पानांची 2-3 पानांची प्युरी करून घेतलेली आहे. तुम्ही पालकची घेतली तरीही चालेल. आणि अगदी 2 ते 3 चमचे आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण काकडीला भरपूर प्रमाणामध्ये पाणी असतं, त्यामुळे यामध्येच आपलं हे मिश्रण तयार होईल. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊ. तर बघा, काकडी आणि रव्याचं मिश्रण हे आपण एकदम बारीक असं हे फिरवून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला हे ओतून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने. आता पाणी कमी जास्त लागू शकतं, काकडी किती मोठी आहे छोटी आहे त्यावर अवलंबून आहे. तर बघा, हे मिश्रण सगळं आपण काढून घेतलेलं आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ आणि 2 ते 3 मिनिटे आपल्याला छान असे हे फेटून घ्यायचं आहे. तर बघा, हे मिश्रण आपण 3 ते 4 मिनिटे फेटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर खायचा सोडा घालायचा आहे आणि त्यानंतर अगदी थोडंसं यावरती पाणी घालायचं आहे आणि पुन्हा आपल्याला 3 ते 4 मिनिटे हे फेटून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. तर बघा, 3 ते 4 मिनिटे फेटल्यानंतर आपलं मिश्रण एकदम डोसा बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. आता आपण डोसा बनवायला सुरुवात करूया.
आता आपल्याला डोसा बनवायचा, त्यासाठी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता मिश्रण घालून घ्यायचं आहे. तर इथे बघा एक मोठा चमचा मी मिश्रण घेतलेलं आहे. आता हे आपल्याला गॅसवरती, गॅस आपल्याला मंद ठेवायचा आणि पटकन असं हे फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आहे. बघा अशा पद्धतीने आपण फिरवून घेणार आहोत. आता गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची आहे. आता वरची बाजू सुकली की त्यावरती आपल्याला तेल सोडायचं आहे. बघा अशा पद्धतीने. आता तुमचा जर पॅन मोठा असेल आणि गॅसचं बर्नर हे छोटंच असतं, त्यामुळे काय करायचं, फक्त आपल्याला पॅन हळूहळू फिरवून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने फिरवायचा आहे, म्हणजे सगळ्या बाजूनी खमंग असा डोसा भाजला जाईल. तर तुम्ही डोसा बघू शकता, अतिशय खमंग असा भाजलेला आहे आणि कडासुद्धा मोकळ्या झालेल्या आहे. तर बघा आपण याची घडी घालून घेणार आहे. अतिशय सुंदर असा हा डोसा तयार झालेला आहे. आता अशा पद्धतीने अजून एक आपण बनवून घेणार आहे. तर बघा दुसरा सुद्धा डोसा मी इथे घालून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला तेल सोडायचं आहे. एक महत्त्वाची टीप म्हणजे आपण रवा घेतलेला तो रवा फुलत जातो आणि थोडासा आळला जातो, त्यासाठी यामध्ये थोडं थोडं तुम्ही पाणी घालू शकता. बघा अशा पद्धतीने तेल लावून घेतलेलं आहे आणि मोठा गॅस ठेवायचा आणि खमंग असा पॅन फिरवत फिरवत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर बघा दुसरा सुद्धा डोसा आपला खमंग असा भाजलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता खमंग कुरकुरीत आपला काकडीचा डोसा तयार झालेला आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की आपण तांदळाच्या पिठाचा डोसा बनवतो, वेगवेगळे प्रकार बनवतो डोशांचे, पण असा काकडीचा थंडगार डोसा तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, कारण ह्या उन्हाळ्यामध्ये दाहकता जास्त आहे आणि ती दाहकता आपल्या शरीरातली कमी होण्यासाठी आपण हा काकडीचा डोसा नक्कीच केला पाहिजे. आणि त्याबरोबर खायचा आहे आपल्याला थंडगार असं माठातलं दही किंवा मडक्यातलं दही आणि त्यानंतर खायचं आहे लोणचं. या पद्धतीने तुम्ही डोसा खायचा आहे आणि तसाही खाल्ला तरी चालेल. तर तुम्ही इथे बघू शकता अतिशय कुरकुरीत असा हा डोसा आपला तयार झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर अशा सोप्या पद्धतीचा हा डोसा तुम्ही उन्हाळ्यामध्ये नक्की करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.